गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील ग्राम बबई लगतच्या शेतशिवारामध्ये एका संतापजनक आणि अमानुष घटना घडलेली आहे. 10 फरवरी 2025 रोजी सकाळी 8 वाजताच्या सुमारास काही शेतकऱ्यांना एका तरुणीचा जळालेला मृतदेह आढळला आहे. घटनेची माहिती मिळताच गोरेगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक तपासात ही येत्या हत्या असल्याचं स्पष्ट झालंय. मृतदेह पूर्णपणे जळालेला असल्यानं ओळख पटवणं कठीण होतं. या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवली होती. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक SP आणि उपविभागीय पोलीस अधिकारी SDPO यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष तपास पथक तयार करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मृतदेहाजवळ सापडलेल्या वस्तूंचं बारकाईनं निरीक्षण केलं. गोंदिया, आमगाव आणि आजूबाजूच्या परिसरातील गायब झालेल्या मुलींबाबत माहिती गोळा केली. तसेच CCTV footage आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे संशयित आरोपींचा शोध सुरू केलाय. या अथक प्रयत्नामुळे अवघ्या काही तासातच मृत तरुणीची ओळख पटवण्यात यश आलंय. मृत तरुणीचं नाव पौर्णिमा विनोद नाग, वय वर्ष 18, राहणार मानेकसा, कालीमाता, आमगाव, जिल्हा गोंदिया असं होतं. पौर्णिमा ही तिच्या कुटुंबासोबत राहत होती. काही दिवसापूर्वी ती बेपत्ता झाली होती. मात्र तिच्या कुटुंबानं याबाबत तक्रार दिली नव्हती. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून आरोपी शकील मुस्तफा सिद्दकी (वय वर्ष 38), राहणार मामा चौक, गोंदिया याला ताब्यात घेतलंय. शकील हा वीटभट्टी व्यावसायिक असून त्याचे पौर्णिमासोबत प्रेमसंबंध होते. मात्र हा संबंध लोकांसमोर उघड झाल्यास त्याला त्याच्या समाजात आणि कुटुंबात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागेल, ही भीती त्याच्या मनात होती. आरोपीनं पोलीस चौकशीत दिलेल्या जबानीतून या भयंकर हत्येचा संपूर्ण कट उघड झालाय. पौर्णिमा गरोदर असल्याचं समजल्यानंतर तिनं आरोपी शकील सिद्दीकीवर दबाव टाकलाय की तिच्या त्याच्यासोबत राहायचं आहे. मात्र जबाबदारी झटकण्यासाठी आणि स्वतःची सुटका करण्यासाठी शकीलनं एक भयंकर कट रचलाय. 10 फरवरी रोजी त्यानं पौर्णिमाला बबई गावाच्या शेतशिवारात बोलावून नेलं. त्या ठिकाणी तिचा दुपट्ट्यानं गळा आवळून आधीच हत्या केली. मग पुरावे नष्ट करण्यासाठी तिच्या मृतदेहावर तणस, जळणारा पदार्थ टाकून तिला जाळले. घटनेनंतर तेथून पसार झाला आणि पोलिसांना गोंधळात टाकण्यासाठी वेगवेगळ्या दिशांना हालचाल केली. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्याचा हा डाव फसलाय आणि अवघ्या काही तासातच त्याला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळ्या दिशेनं तपास केलाय. घटनास्थळाचा बारकाईने अभ्यास करून काही महत्वाचे पुरावे गोळा केले. मृत तरुणीची ओळख पटवण्यासाठी फोन कॉल आणि गायब झालेल्या व्यक्तींची यादी तपासली. CCTV footage आणि मोबाईल लोकेशन ट्रॅकिंगद्वारे आरोपीचा मागोवा घेतलाय. संशयित आरोपीच्या हालचालीवर लक्ष ठेवून शेवटी त्याला ताब्यात घेतलं. आरोपीला विश्वासात घेऊन विचारपूस करताच त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. या घटनेमुळे संपूर्ण गोंदिया जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. अशा नराधमांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होते आहे. सर्वसामान्य नागरिक, महिला संघटना आणि स्थानिक लोकांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी केलेली आहे आणि पौर्णिमेच्या कुटुंबियांना देखील आरोपीला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी पोलिसांकडे केली आहे. सध्या गोरेगाव पोलीस आरोपी विरोधात पुरावे गोळा करत आहे आणि लवकरात लवकर त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.
पोलिसांनी भारतीय दंडसंहिता IPC कलम 302 खून, 201 पुरावे नष्ट करणे आणि इतर संबंधित कलमांतर्गत गुन्हा नोंदवलाय. या प्रकरणामुळे समाजातील बिघडलेल्या प्रवृत्ती आणि स्त्रियावरील अत्याचाराच्या वाढत्या घटनांचं वास्तव्य पुन्हा समोर आलंय. यामुळे संपूर्ण जिल्ह्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांनी यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करून आरोपीला उद्ध्वस्त करावं, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदा गवळी, गोरेगाव, गोंदिया.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.